नमस्कार, मी श्वेता पाठक अरगडे. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. तर आज आपण दुसऱ्या नैवेद्याच्या पानातील रेसिपी कशी करायची ते पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे वरण भाताचा कुकर लावून घेते. तर तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये हळद आणि पाणी घालून आपण कुकरला लावतोय. तर वरच्या डब्यामध्ये मी स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा पाणी घालून आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या काढून घेते मी. आता आपण पुढची कृती पाहूयात. तर आता मी कणिकसुद्धा भिजवून घेतलेली आहे. आता आपण चटणी करून घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे 4 चमचे. याच्यामध्ये मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालते. याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत, कोथिंबीर घालते आणि 1 चमचा खिसलेलं आलं घालते. यामुळे चटणीची चव खूप छान होते. त्याचबरोबर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, मीठ आणि कढीपत्त्याची पानेसुद्धा घालते. तर आता याच्यामध्ये आपल्याला घट्ट असं दही 1 चमचा घालायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार साखर घालायची आहे 1 चमचा. आणि आता याच्यामध्ये अगदी चटणीला लागेल इतपत पाणी घालून आपल्याला हे मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायची आहे. तर तशी अप्रतिम आणि टेस्टी अशी आपली चटणी तयार आहे. मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर आता आपण काकडीची कोशिंबीर करून घेऊया. त्यासाठी मी घट्ट दही 4 चमचे घेऊन एका वाटीमध्ये फेटून घेत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, नाहीतर काकडीला खूप पाणी सुटतं आणि मग कोशिंबीर पातळ होते. त्याचबरोबर आता याच्यामध्ये अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आवडत नसेल तर नाही घातला तरी हरकत नाही. आणि मी काकडी खिसून त्याला मीठ लावून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली काकडीची कोशिंबीर रेडी आहे. तर आता आपण शेवयांची खीर बनवून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे. तर तूप वितळल्यानंतर मी 1 वाटी शेवया कढईमध्ये घालत आहे. तर शेवया आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. पण अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर शेवया लगेचच करपतात. तर आता शेवयांसाठी मी दुसऱ्या गॅसवरती दूध उकळायला ठेवलेलं आहे. म्हणजे एका गॅसवरती शेवया भाजत असताना दूध उकळलेलं असेल की पटकन खीर व्हायला मदत होते आणि स्वयंपाक पटकन होतो, उशीर लागत नाही. तर शेवया छान गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून होत आहेत. आता यामध्ये उकळून घेतलेलं दूध घालायचं आहे.
आणि ही खीर मी 2 ते 3 मिनिट छान उकळून घेत आहे. त्याचबरोबर दुधामध्ये शेवया छान शिजल्या जातात. आता एक वाटी मी शेवया घेतल्या होत्या, तर त्यासाठी अर्धी वाटी साखर घालते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर साखर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट मी ही खीर छान शिजवून घेते. तर आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते, त्याचबरोबर काही ड्रायफ्रूट्स घालते. तर अगदी करायला साधी सोपी आणि पटकन होणारी शेवयाची खीर आपली बनवून रेडी आहे. तर 3 मिनिट अजून मी याला उकळू देते आणि आता खाली काढून घेते. तर शेवयाची खीर आपली बनवून तयार आहे. तर आता आपण पुढची कृती पाहूया. तर यासाठी मी बीन्स या पद्धतीने बारीक बारीक कट करून घेतलेले आहे. तर आता आपण बीन्सची सुकी भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग याची फोडणी बनवून घेतोय. तर आता याच्यामध्ये मी मोहरी, जिरे आणि हिंग घातलेलं आहे. कढीपत्त्याची पाने घालते, त्याचबरोबर हळद घालते थोडीशी आणि आपल्याला बारीक कट करून घेतलेले बीन्स याच्यामध्ये घालायचे आहेत. फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिट बीन्स छान परतून घ्यायचे आहेत. आता याला मी छान वाफ काढून घेते, म्हणजे बीन्स आपले हलकेसे सॉफ्ट होतात. तर 3 मिनिटानंतर बीन्स आपले हलकेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर लाल तिखट घालते, थोडासा गरम मसाला. या ठिकाणी तुम्ही सुक्या भाज्यांसाठी कांदा लसूण विरहित घरी बनवलेला गोडा मसालासुद्धा वापरू शकता, यामुळे सुद्धा भाज्या खूप छान होतात. तर याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि आता हे बीन्स आपल्याला छान मऊसर शिजवून घ्यायचे आहेत. तर म्हणून याच्यावरती 3 ते 4 मिनिट झाकण ठेवते. तर 4 मिनिटानंतर आपल्याला मस्त अशी वाफ आलेली आहे. तर हे पहा, बीन्स छान शिजलेले आहेत. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, पण ते सुद्धा लगेचच सुकं होऊन जातं. तर आता बीन्सच्या भाजीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट गरजेनुसार घालायचा आहे. 1 ते 2 मिनिट ठेवल्यानंतर याच्यातील पाणी संपूर्ण आटून जातं आणि आता ही भाजी मी खाली काढून घेते. तर बीन्सची भाजी बनवून तयार आहे. तर आता आपण पातळ भाजी बनवणार आहोत फ्लावर आणि मटारची. तर त्यासाठी मी 1 चमचा भरडा घेतलेला आहे. सर्व डाळी मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हिंग, धने आणि मीठ, लाल तिखट हे घालून मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे. तर या भरड्यामुळे कोणतीही पातळ भाजीला छान बाइंडिंग येतं. तर या भरड्यामध्ये 1 चमचा मी गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला, त्याचबरोबर लाल तिखट, हळद, आणि 1 चमचा धने पावडर. हे सर्व मसाले पाणी घालून पाण्यामध्ये मी मिसळून घेते आणि चमच्याच्या मदतीने एकसारखे हलवून याला 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपण भाजीसाठीची फोडणी तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मोहरी, हिंग, जिऱ्याची फोडणी करते. 1 चमचा आलं घालायचं आहे. आल्यामुळे सुद्धा भाजीला चव खूप छान येते. कढीपत्त्याची पाने घालते. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपण वाटीमध्ये जे मसाले मिक्स करून घेतलेले होते पाण्यामध्ये, तर ते मसाले घालायचे आहेत. मसाले या पद्धतीने जर का तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून घातले तर यांची चव जास्त वाढते. त्याचबरोबर याच्यामध्ये मी 1 चमचा भरडा घातला आहे, त्यामुळे ही भाजी अतिशय टेस्टी होते. तर आता मी फ्लावरचे काही तुकडे केलेले होते तर ते या मसाल्यामध्ये घालते. या पद्धतीने भाजी तुम्ही सुद्धा करून पहा, खूप टेस्टी होते. तर फ्लावर घातल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि फ्लावर थोडासा सॉफ्ट व्हावा यासाठी मी अगदी 3 ते 4 मिनिट याला झाकून ठेवते. तर 4 मिनिटानंतर पहा भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मटारचे दाणे घालते. मटार घातल्यानंतर फ्लावर आणि मटार या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गरजेनुसार आपल्याला भाजी कितपत पातळ हवी तेवढं मी पाणी घालते आणि याला पुन्हा 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून ठेवते. तर हे पहा भाजी आपली फ्लावर आणि मटारचा रस्सा बनवून तयार आहे. अतिशय अप्रतिम आणि टेस्टी अशी भाजी झालेली आहे. तर आता आपण घोसाळ्याची भजी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक मध्यम आकाराचं घोसाळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याचे या पद्धतीने मी काप करून घेते. तर भजी बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये मी मोठे 4 चमचे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं होतं. 1 चमचा तांदळाचं पीठ घालते, यामुळे भजी कुरकुरीत होतात. त्याचबरोबर याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालते, कोथिंबीर घातलेली आहे, हातावरती क्रश करून ओवा घातलेला आहे, खाण्याचा सोडा थोडासा घातलेला आहे. तर आता या बॅटरमध्ये आपल्याला पाणी घालून ज्या पद्धतीने भजीचं पीठ करतो तर तसं सेम भजीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. हे पहा भजीचं पीठ मस्त तयार आहे. मी मीठ घालायचं विसरले होते, तर आता आपण मीठ घालतोय. आणि घोसाळ्याचे जे मी काप कट करून घेतले होते तर ते घालायचे आहेत. म्हणजे कमी वेळामध्ये आपलं संपूर्ण तळण तळून होतं, तर त्यामुळे मी अशाच बाउलमध्ये याचे काप घालते. तर भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. सुरुवातीला सर्व मी कुरवड्यात तळून घेते. तर तेलामध्ये टाकले की पटकन फुलते. कुरवडी मी काढून घेते. आता पापड तळून घ्यायचा आहे. तर पापड अख्खा ताटामध्ये बसत नाही, त्यामुळे मी या पद्धतीने तुकडे करून पापड तळून घेते. आता एक एक करून भजी तळून घेते. घोसाळ्याची भजी अतिशय टेस्टी लागतात. खूप सुंदर नैवेद्याच्या पानासाठी आपली घोसाळ्याची भजी छान कुरकुरीत तळली गेलेली आहे. तर आता ही भजी मी खाली काढून घेते. तर आपलं संपूर्ण तळण भजी, कुरवडी, पापड तळून झालेलं आहे. तर आता आपण नैवेद्याचं पान वाढायला घेऊयात. तर हे पहा, आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचं नैवेद्याचं पान देवीसाठी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझी स्वयंपाक करण्याची पद्धत तुम्हाला जर का आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.